गेली साधारणतः 8-9 वर्ष वाढदिवस आणि वृक्षारोपण हे एक व्रत आम्ही जपतोय आणि त्याचाच एक परिपाठ आमच्या प्रज्वल दादाचा वाढदिवस. प्रज्वल, हात करा मामाला. ओके. आणि आज त्या वाढदिवसाच्या निमित्ताने घ्या की आमचे मेहुणे वैभव उर्फ बबलू शिंदे यांचं लाडकं लेकरू प्रज्वलचा आज वाढदिवस आहे आणि त्या वाढदिवसाला झाड नाही असं होऊ शकत नाही. एक मस्त सावित्रीवनात आपला एक खड्डा आहे आणि त्या खड्ड्यात आपण हे वडाचं झाड लावतोय. शेजारीच आपलं गणेश दिगंबर जगताप यांनी लावलेला औदुंबर आहे आणि इकडं साधारणतः UPमधील असणाऱ्या एका इन्शुरन्स विभागातल्या अधिकाऱ्यांचं लावलेलं वड आहे, त्याच्यामध्ये आमचा हा वड आहे. हा वड म्हणताल तर बारामतीमधील Baramati सायकल क्लबचे अध्यक्ष आदरणीय वायकर वकील ज्यांनी आपल्याला दिले आहेत त्यामधील हा वड आहे आणि त्या वडाला पूर्ण शाश्वत ड्रीपची सोय होणार आहे आणि ड्रीप तर आहेच, परंतु का पाहू शकता ते ड्रीप चालू आहे. हे करंजबन आहे. तसं तर आदरणीय केशवबापू जगताप यांच्या वाढदिवसाला लावलेल्या करंजबनात एका ठिकाणी खड्डा होता, त्या ठिकाणी आपण हे झाड लावतोय आणि आमचा प्रज्वल दादाही माती ओढतोय. प्रज्वल दादा खोरं उचलतंय का? उचलतं म्हणतोय. साधारणतः 5 वर्षाचं लाडकं लेकरू आहे. आज रोज आपण फेसबुक, व्हॉट्सअप सगळ्या दुनियादारीत बघत असतो की सगळे काही चैनीच्या वस्तू चालल्यात, परंतु त्याच्यात आपण आपला ऑक्सिजनच कमी करत चाललो आहे आणि तो ऑक्सिजन जर पूर्ववत म्हणजे पूर्ववत असणार निसर्ग ठेवायचा असेल तर प्रत्येकाने झाड लावलं पाहिजे. मला सांगायला आनंद वाटेल की याच प्रज्वलचा जन्म झाला त्या वर्षी आम्ही 350 करंज लावला. एक साधारणतः काही तांत्रिक कारणं किंवा काही मुळं 5-25 झाडं त्यातील गेली असतील, अन्यथा 300 325 करंज आजही मातीशी एकरूप होऊन वाढत आहे. दुसऱ्या वर्षी 100 करंज लावला होता आणि गेल्या वर्षीही आपण पलीकडल्या बाजूला 5 झाडं लावली होती, जेणेकरून कवट, जांभूळ, पिंपळ अशी वेगवेगळी. आणि आज त्याच सावित्रीवनात प्रज्वलचे पिताश्री पप्पा वैभव शेठ आज आलेले आहेत, झाड लावत आहेत. झाड खूप छान आहे. वडाचा प्रकार खरं तर बघायला गेलं तर 3-4 प्रकारचं असतात. वेलवर्गीय वड, सरळ जाणारं वड, त्याच्यानंतर कृष्ण वड, खूप वड आहेत. आणि शक्यतो ज्यावेळेस तुम्हाला जैविक शेती करायची असेल तर नक्कीच त्याच्यात तुम्हाला वडाच्या खालची माती उपयोगी येते. आणि आमच्या प्रज्वल दादांनी खालची फांदी तोडून काढलेली आहे. का काढली बाबड्या? तुटली? ठीक आहे. खड्डा मोठा आहे, माती खूप ओढावं लागलेला आहे आणि आमच्या बबलू शेटला अपेक्षा असणार की आम्ही आलं पाहिजे माती ओढायला, परंतु मुलासाठी पप्पा जेवढी आर्थिक कमाई करण्यासाठी कष्ट घेतो त्याच्यापेक्षा या झाड लावताना वाढणारी माती नक्कीच ते कष्ट कमी आहे. तर मी सगळ्यांना अगदी नम्रपूर्वक आग्रहाची विनंती करतो की नक्की आपापल्या घरातील आनंदी क्षणाच्या निमित्ताने ही झाडं लावा. प्रज्वल दादा, आंब्याला झाड आंब्या आलता का ह्या वर्षी? आलतं का?
या शिंदे दाम्पत्याच्या म्हणजे यांचे धाकटे मेहुणे बंधू, आमचे मेहुणे यांच्याही लग्नाच्या दिवशीच आम्ही झाडं लावली होती. अक्षरशः त्याची फळंही आम्ही चाखत आहे. आत्ता आम्हाला वानावळ येत आहे. मग आपल्या स्वार्थासाठी तरी आपल्या पै पाहुण्यांच्या निमित्ताने झाडं द्या, जेणेकरून त्यातील तुम्हाला वानावळा मिळू शकतो. असे एक ना असंख्य कारणाने आमची जायताई आलेली आहे. आज रविवार दिवस आहे, सुट्टीच आहे, त्यामुळं आमची जायताई प्रज्वल दादा झाड लावाय आलेली आहे. तर असं आपल्या सावित्री वनात एक छान झाड मातीशी एकरूप होत आहे. प्रज्वल दादा, तू मदत करतो. ते ड्रिपचं बंडल कुठे घेऊन या, चला जा आण पटकन, आपल्याला जोडायचं आहे. त्या झाडाला शाश्वत पाणी असावं म्हणून ड्रीप आपण घेऊन आलोय आणि थोड्याच वेळात आपण त्याला पाणी चालू करणार आहोत. तर ओके, धन्यवाद.
Bye bye. झालं ना?